पैशाच्या वादातून सराईत गुन्हेगार असलेल्या दोन भावांनी टपरी चालकाला पत्नी आणि मुलासमोर चाकूने वार करत ठार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना MIDC Waluj पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.
रांजणगाव शेणपुंजी येथे रात्री 10 वाजेच्या सुमारास टपरी चालकाला किरकोळ वादातून चाकूने सपासप वार करत खून केल्याची घटना घडली. त्यावर पडलेल्या रक्तांचे थारोळ बघून नागरिकही भयभीत झाले. या घटनेत सुनील राठोड वय 42 राहणार रांजणगाव शेणपुंजी यांचा मृत्यू झाला. वाळूज औद्योगिक परिसरातील रांजणगाव शेणपुंजी येथील संत शिरोमणी सावता महाराज कमानीलगत सुनील राठोड यांची पानटपरी आहे. रात्री 9:30 वाजेच्या सुमारास आरोपी शिवा दुधमोगरे, पवन दुधमोगरे या दोन्ही भावंडांनी टपरी चालक सुनील राठोडसोबत पैसे न देण्यावरून वाद घातला. राठोड यांनी त्यांच्या पत्नी व मुलीला फोनवर माहिती देऊन बोलावून घेतले. थोड्या वेळानंतर आरोपी पुन्हा वाद घालायला सुरुवात केली. भावंडांनी वादांचं रूपांतर हाणामारीत झालं. यात राठोडवर चाकूने सपासप वार करण्यात आले. रस्त्यावरच झालेल्या या प्रकारामुळे नागरिकही भयभीत झाले. त्यावर रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या राठोडला दवाखान्यात दाखल करण्यात आलं. घटनास्थळावरून पसार झालेले दोन्ही आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं. दरम्यान घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस आयुक्त महेंद्र देशमुख यांच्यासह वाळूज MIDC police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज शिंदे घटनास्थळी धाव घेऊन पुढील कारवाई करतायत. या खुनाच्या घटनेतील आरोपींवर या अगोदरही गंभीर गुन्हे दाखल आहे. परिसरात त्यांची दहशत होती. रांजणगाव शेणपुंजी येथे वाढत चाललेल्या गुन्हेगारीमुळे नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे. त्यामुळे रांजणगाव शेणपुंजी येथील पोलीस चौकी लवकर सुरू करावी अशी नागरिकांची मागणी आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.